मित्रांनो, आपण आहोत किरणच्या बाबाच्या गावाला आणि या ठिकाणी आजचा आहे यांचा बाजार. तर आप मी तुम्हाला फिरवणार आहे इथला बाजार. तर मलाही माहीत नाही कसा आहे, पण किरण म्हणे खूप छोटं गाव आणि छोट्या गावाचा खूप मोठा बाजार आहे. तर आपण जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो बघा कसा सुंदर असा बाजार या ठिकाणी भरलेला आहे आणि किती सुंदर वाटतं बघा. छोटंसं गाव आहे आणि छोट्याशा गावाचा हा सुंदर असा बाजार या ठिकाणी बघा. हॉटेलला खूप चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी मिळतो, कारण की खेडगाव आहे आणि खेडेगावामधला हा बाजार खूप उत्कृष्ट असा आहे. मित्रांनो ह्या बघा आपल्या देवश्रीला लागली होती भूक आणि आम्ही घेतलं बघ तिच्यासाठी एक पोंग्याचा पुडा आणि निघाले लगेच पुढं. बघा आपल्याकडे हे वांगे खात नाही, पण इकडचे लोक खातात बघा. तर मित्रांनो आपण आलेलो आहे आतमध्ये. आता तुम्ही बघू शकता इकडे किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे आणि छोटंसं गाव आहे पण बाजार खूप चांगला आहे. तर बघा किरण तर नुसती पाहत राहते, कारण की बऱ्याच वर्षाच्या नंतर इथं आली आहे. लहान होती त्यावेळेस बाबांची इथं येत होती, एक एक दोन दोन दिवस थांबत होती, पण हा बाजारचा आनंदी नाही घेत. तर बघा तुम्ही किती मस्त बाजार आहे मित्रांनो. एक छोट्याशा गावाचा आहे आणि खूप छोटं गाव आहे, पण बाजार खूप उत्तम प्रकारे असा भरलेला आहे. तुम्हाला मी मागं पण म्हणलं हॉटेलवाल्यांना खूप चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी खेडेगावातला मिळतोय. खूप खूप छोटे छोटे गावं, छोट्याशा वाड्या आहे आणि त्या वाड्याचा हा बाजार आहे. तर तुम्ही बघा माझ्या मागं आपण आतमध्ये आहोत आता. एका चिंचाच्या झाडाखाली हे मोठं हॉटेल लागलेलं आहे इथं. आणि बघा, आणि आपल्याकडे जे डांगर मिळतं मित्रांनो, तर इकडे त्याला कोळं म्हणतात. तुम्ही जे बघतात ना त्याला कोळं म्हणतात, कोळं म्हणते इकडे. आपल्याकडे डांगर म्हणतात, पण कवळं आहे, खूप कवळं आहे इकडं. आपल्याकडे जसं पकलेलं खात्या लाल निघतं तसं, तर इकडं खात नाही तसं, इकडं कवळं खातात डायरेक्ट पूर्णपणे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण फिरलेलो आहे पूर्ण बाजार. पुढं काय मी जात नाही आहे, पण इथूनच थोडंसं मागं वळत आहे मी, कारण की मला झाली घरी जायची घाई, मला लागते थंडी आणि वातावरण थंडीचं असल्यामुळं इकडं तुम्ही बघताय तर पूर्णपणे आहे हिरवगार, पाऊस पाणी खूप आहे. हे जे तुम्हाला साईडला दिसतं तर ते पावसाचंच आहे, सगळं पाणीच पाणी भरलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं मला थांबणं म्हणजे थंडी नुसती लागून येते म्हणून मी थांबत नाही आहे, निघतोय घराकडे. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला किरणच्या बाबाच्या गावाचा बाजार, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि किरण बघा इथं कशाचा आनंद घेत आहे बा. अरे नुसती खात राहते ये, हिला कमेंट करा तुम्ही जरा चांगले. मित्रांनो, घराकडे निघता वेळेस किरणला आठवली आपले, काय म्हणते गेला मग बालुशाही, ती म्हणते की मला खायची बालुशाही. मग घ्यायचं का बाबा आता आता इकडून ऑर्डर आली म्हणल्यावर घ्यावंच लागेल आपल्याला, तर मग घ्यायचे आता बालुशाही मित्रांनो. आणि इकडे बालुशाही म्हणते ना, आपल्याकडे दही वडे म्हणतात त्याला. मित्रांनो, मग काय घेतले आम्ही बालुशाही आता. तर इकडे बालुशाही मोठली आहे, आपल्याकडे छोटे असते पण यांच्याकडे मोठे आहे आणि दहाचे दोन देतात. तर तुम्हाला दाखवतो मी कशा आहे. हे बघा.
मोजून देतात.
आम्ही मोजून देतो ना, किलो प्रमाण देतो.
नाही नाही, पण तसं नाही, पण म्हणजे आपण जसे दहाचे दोन देतो ना, तसं नाही देत. पावशेर घ्यायला.
तर मित्रांनो, निघालोय आम्ही आता घरी. तर कसा वाटला व्हिडिओ पूर्ण तर कमेंट करायला विसरू नका. आणि खेड्यापाड्याचं बाजार जे असतात तर खूप आनंदमय असतात आणि खूप लोक रिस्पॉन्स वगैरे चांगलं देतात. बाजार जे भाजीपाला घेऊन येतात त्यांना, हॉटेलींना म्हणजे रिस्पॉन्स चांगला असतो. तसा आपल्याकडे जेवढा तेवढा रिस्पॉन्स नाही भेटत. घ्यायचं आहे तर घे बाबा, घ्यायचं नाही तर खूप वेगळं वेगळं बोलून जातात आपल्याकडचे लोक. तर त्याच्यामुळं इकडचा जो रिस्पॉन्स आहे खूप चांगला वाटला. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करा.